दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या शर्यतीबद्दल आणि आजच्या तीन फेऱ्याबद्दल वेगळाच आनंद होता. काय सांगाल आजच्या एक नंबर बद्दल?
मुंबईचं मैदान आहे आणि मुंबईच्या मैदानामध्ये मुंबईचा के अं, कर्जत केसरीचा गुलालाचा मानकरी झाल्यानंतर प्रत्येक मीच काय प्रत्येक गाडा मालकावरती आनंद होईल आणि तसाच आनंद झाला आणि त्यामध्ये भुंगाचा आपला एक नंबर झाला, त्याच्यामध्ये जास्तच आनंद झाला.
जवळजवळ भुंगाला घेऊन दीड वर्ष झालं, पण एवढ्या शर्यती भुंगाने गुलाल केल्या, जिंकल्या, हिंदकेसरी झाला, पण आज जरा वेगळाच आनंद होता.
मुंबईमध्ये होता ना मैदान आणि अचानक घडलेली गोष्ट सक्सेस झाली काय एक वेगळा, आणि आपल्या सोबतची जी मंडळी असते त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळा एक आनंद असतो. त्यांच्या आनंदाचा चेहरा बघून आपल्याला पण एक उत्साह येतो.
कारण ब- प्रत्येक मैदानात आम्ही बघतो शर्यत जिंकली, थोडाफार उत्साह होतो, घरी येतात, पण आज आज खूप जल्लोष केला, खूप. कारण मिलिंद दादांच्या चेहऱ्यावर हा जल्लोष जास्त कधी मैदानात दिसत नाही, तो आज मैदानात दिसला.
मजा येत होती. काय होतं, अं, खाली सेमी गट या तीन फेऱ्याच्या मैदानाला ना, म्हणजे आपण तीन फेऱ्याचं मैदान हा झाला तर आपल्याला मजा पण येते, पण याच्यामध्ये ज्या लढती होतात ना, या लढती कसा असतो, एक नंबर फाटी ते नऊ नंबर आठ नंबर याच्यामध्ये थोडं बैल पळायला थोडी कमजोर पडतात. ज्या मधल्या फाट्या असतात ना, याच्यामध्ये बैला चारी चारी बाजूला दोन्ही बाजूला गाड्या असतात ना, बैलांची गती आणि बैल गाड्यावरती बैल बघून बैल स्पीड जास्त लावतात. मग मधीत गाड्या असल्यावरती कसा माणसाला गाडी मारल्यावरती वेगळा आनंद होतो, पण जे साईडला गाडी पळतात ना ते कुठेतरी एक उडी दोन उडी कमी होतं. तिथे कसं अं, बिनजोडचं असलं तर कसं बिनजोडमध्ये वेगळे एक अं, हे निर्माण होते. आणि तीन फेऱ्याच्या मै तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपण आज मुंबईमध्ये झाला आणि त्या मुंबईमध्ये आज आपण एक नंबरचा मानकरी झाला, मजा आली.
सगळ्यात सुंदर मुंबईमधलं आज रान होतं तीन फेऱ्याला आणि सगळ्या बैलांना सुरक्षा आणि थांबायला सुद्धा खूप जागा होती मैदानामध्ये. दादा काय
आयोजकांचं सर्वात पहिला पहिलं मी अभिनंदन करेल. आयोजकांच्या यशाला हा म्हणजे त्यांच्या मेहनतीला हा यश आलाय. आणि एवढे सगळं घडत असताना म्हणजे रात्री बारा साडेबाराला पाऊस पडत असताना ते कुठे थांबले नाही. बघा, कुठेही मैदान असला पाऊस पडला तर लगेच ते लोक हे टाकतात, पाऊस झाला उद्या फाटी बंद होणार, पण त्यांनी कुठंच थांबलं नाही. ते त्यांची लढत देत राहिले आणि त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं का आम्ही कुठंच थांबणार नाही आणि सक्सेस करून दाखवलं. प्रत्येक मुंबईच्या गाडा मालकांच्या चेहऱ्यावरती तो समाधान होता आज पळताना.
एक सायलेंट किलर म्हणून तुमच्याकडे सध्या बघितलं जातं, कारण कोणालाच कोणती भनक नसते आणि डायरेक्ट भोंगा उतरतो, गुलाल करून जातो. बिनजोड असो की तीन फेऱ्याचं मैदान असो, कोणालाच कळत नाही कोण पैरा असेल आणि भोंगा येईल का नाही हे पण कोणाला माहित नसतं.
बघा, अं, पाठीवरती अं, खंजीर खुपसणारे खूप असतात, माझ्या बाजूला बसणारा माझा मित्रच, माझा शत्रू मनामध्ये काय विचार करतो तो मी अं, हे नाही करू शकत, कारण की माझ्या बरोबर घात झालेले आहेत म्हणून मी त्याचा खूप हे केलेलं. माझ्या बरोबरचे जे मित्र आहेत माझ्या सोबत, आकाश शेठ झाले, शिरी शेठ झाले, आमचा किरण शेठ झाला, म्हणजे आमची ग्रुपची मंडळी झाली, त्यांना सोडलं तर मी कोणाला सांगत नाही मी काय करतो, कारण की हे माझे जीवाभावाचे आहेत. यांना सांगून यांच्या सोबत राहून आमचे एस बी ग्रुपचा समीर मगर झाले, हे सगळे माझे जीवाभावाचे, यांना सांगून मी कुठली गोष्ट करतो, कारण की मला त्यांच्यावरती खूप विश्वास आहे. आणि जी बाकीचे येतात आणि बसतात ना, ऐकून जाऊन तिकडे काहीतरी भलतीच आग लावतात ना, त्याच्यामुळे जरा शांत राहून कार्यक्रम परफेक्ट करायला लागतो. परफेक्ट कार्यक्रमात मजा येते.
त्या दिवशी पण दोन सलग बिनजोड जिंकल्या आणि कोणालाच माहित नव्हतं भुंगा घाटावर आहे की मुंबईमध्ये. तुम्ही भुंगा चार दिवस आधी इथे आणून ठेवलेला आणि डायरेक्ट मैदानात उतरला आणि दोन गुलाल केले. काय सांगाल?
बघा, शांत राहूनच कार्यक्रम केला जातो. आणि काय होतं, अं, बिनजोडला पळालेली शर्यत आणि घाटावरती पळालेली शर्यत खूप फरक असतो. आणि इकडे बिनजोडला ब- भुंगाला हरवण्यासाठी पूर्ण मुंबई एक होते आता. मग त्यांना भनक लागली की कशी सगळे जुळाजुळ जुळाजुळ होतात. आता कसा मी आता बाईटमध्येच सांगितलंय का मी तुमच्यासाठी भुंगा ठेवतोय, मैदानामध्ये भुंगा येणार आणि ज्यांना पण माझ्याशी खेळायची इच्छा आहे ना त्यांच्यासाठी मी गेल्या गेल्या नाव पण देणार. आणि मी असंच उडत्या उडत्या बाता करत नाही. युट्यूबला ज्या गोष्टी मी बोलतो ना त्या गोष्टी बोलतो. येणाऱ्या मैदानामध्ये माझा जिथं पण माझा भुंगा जाईल तिथं माझा बिनजोडला नाव असेल, ज्याला पण माझ्याशी खेळायची इच्छा असेल ना त्यांनी बिनधास्त खेळा. फक्त माझी एकच मत आहे का तुम्ही जितले तरी तुम्ही माझ्या छकड्या, मी तुमच्या छकड्यावरती येणार, मी जितलो तरी माझ्या छकड्यावरती तुम्ही येणार. जी लढत झाली, जी लढत होईल ती प्रेक्षकांसाठी करा आणि मैत्रीपूर्ण करा, माझी एवढंच म्हणणं आहे फक्त.
भुंगा आणि पाखऱ्या, भुंगा आणि मेहरबान या गाडीचा गुलाल नाईन्टी नाईन पर्सेंट फिक्स असतो.
बघा, मी मगाशी बोललो का मन जुळणं लय गरजेचं असतात. मी जर पैरा कोणाकडे मागितला ना त्यांनी खुशी खुशी पैरा दिला पाहिजे, न काचकूच. आजकाल पैरा मागायला फोन केल्यावरती तांबा गोट्यावर जातो, सांगतो, बोलतो, पोरांना विचारतो. मालकाला पोराला विचारायची गरज लागत नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये. मालक हा डिसिजन मेकर असतो. मला भुंगा जर कोणाला द्यायचा नसेल तर मी सतरा बाणे सांगेल, असा विषय होतो. त्याच्यामुळे काय होतं, मी अ, ते आमचे अ, नातेवाईकच आहेत प्रदीप शेठ गीते, त्यांचं कात्रापचे आणि आबा शेवाळ त्यांचे हे म्हणजे कसे, अ, पैराला जेव्हा मी फोन करतो तर एक मताने पैरा देतात. कानाला फोन केला, कानाने एक मताने पैरा भेटतो ना, त्या पैराला यश येतो. म्हणून काय होतं, त्या ती बैल जी पळतात ती नेहमी गुलालाच राहतात.
तुम्ही यायला उशीर झाला, तुमच्या एक तास आधी आकाश दादा येऊन तुमची वाट बघत होते. काय सांगाल या जोडीबद्दल?
भाऊ आहे, त्यांना माहिती आहे त्यांचाच भुंगा आहे. ते नेहमी बाईटमध्ये बोलतात मी भुंगा कोणालाही कधी पैराला देऊ शकतो. आणि त्या ज्याचा ठरवेल तो कधी आमचा सुंदर असो, आमचा आता डोंगरे आमचा पाटोला, नाहीतर आकाश शेटनी ठरवलं तर डोंगऱ्या आणि भुंगा पण पळाला असता, पण वरती बैल होता आणि जेव्हा इकडे आला होता तेव्हा आकाश शेठचा पैरा जुळलेला होता, त्याच्यामुळे डोंगरे आणि भुंगा पळाला होता. पण आम्हाला पळवायच्या पहिला आम्हाला फेरा मारायचा लय मनामध्ये होता, कारण की कसा भुंगा हा खाली मान आणि असा खाली हे करून पळतो भू आणि अं, हा जरा उंच मान करून पळतो, त्याच्यामुळे हा कसा थोडा घोडा बैल होते, त्याच्यामुळे आम्हाला फेऱ्याला बघायचे होते. कारण की ही नामांकित बैल हरवण्यासाठी भरपूर जण टपलेले असतात, म्हणजे आम्हाला एक हार खूप काही शिकून गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही अ, खूप संयमाने आणि विचार करून प्रत्येक नियोजन करायच्या मागे असतो. आकाश शेठ हारला तरी माझ्या कुटुंबाला जेवढं दुःख होतो आणि किंवा मी हारलो तरी आकाश शेठच्या कुटुंबाला दुःख होतं, कारण की एक भावाचे एक जीवाचे आम्ही भावासारखे आहेत. म्हणून मी नेहमी सांगत असतो आमचा तिसरा भाऊ आहे आकाश शेठ राऊत, नेहमी अ, दुःखात सुखात आमच्या सोबत असतो. आमची बाकीची मंडळी पण असतेच सगळी, पण अ, ब- बैलगाडी क्षेत्र लय विचित्र आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप सांभाळून पाऊल टाकतो.
भुंगा पळताना मान खाली ठेवतो आणि पळतो, पण मालकाची मान एक मात्र ताटच असते. काय सांग?
मालक आणि तो मालकाच्या जिद्दीसाठीच पळतोय, त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या चाहत्यांसाठी पळतोय. कारण की जेव्हा तो हारतो तेव्हा सगळ्यांना खूप काय काय ऐकायला लागतं आणि कधी कधी आमच्या चुकीमुळे त्याची हार त्याला अं, हे करायला लागते. त्याच्यामुळे त्यांना जो मारणारा वर्ग आहे भुंगाला, त्यांना पण खूप काय ऐकायला लागतं, मालकाला पण खूप काय ऐकायला. त्याच्यामुळे भुंगा त्यांच्यासाठी ना माझ्यासाठी जिद्दीने पळत असतो.
मैदानात जेव्हा भुंगाला नेता नक्की त्याच्या कानात काय सांगता जेव्हा तीन फेऱ्याच्या मैदानात जाता?
आज तर माझ्या एकविरायाची शपथ सांगतो मी, आज त्याच्या तिथे खाली तर मी मला बरेच जण बोलत होते, मी त्याच्या कानामध्ये बोलतच होतो आज एक नंबर करायचे आपल्याला, आपला मुंबईचा रान आहे, आणि त्यांनी घडून दाखवला.
कारण दादा तिन्ही गट गट सेमी फायनल तिन्ही वेळा निर्विवाद वर्चस्व झालं, म्हणजे थर्ड अंपायरची गरजच नाही लागली. तिन्ही वेळा एकदम खतरनाक स्पीड होता.
त्याला आता सध्या ती निर्विवाद वर्चस्वाचीच ग- हे लागले, सवय लागले. मुंबईमध्ये पण दोन गाड्या केल्या, ते पण निर्विवाद वर्चस्वच केला. पेंडिंगचा आम्ही ठेवत नाही, लगेच अं, झेंडा पंच दाखवून निकाल देऊन मोकळा होतो. काय मजा आहे ही एक बैलगाडी अं, खेळ हा मजा आहे आणि मजेनुसार आणि एन्जॉयनुसारच केला पाहिजे, कुठला राग रोष ठेवून नाही केला पाहिजे.
अकराशे जवळजवळ बैल मुंबईचेच होते आणि सगळा मुंबईचा खेळ तिथे चालला. फक्त एवढंच होतं की तीन फेरे पळायला लागले आणि एवढी मोठी बक्षीस तुम्ही जिंकली दादा, याचा आनंद कसा आहे?
सन्मान आहे हा आपला बैलाचा. आणि आज याच्यापूर्वी पण आम्हाला जी जी बक्षीस भेटले आम्ही खूप सांभाळून ठेवलेत, कारण की आज त्याच्यामुळे हे सगळं बघायला भेटतोय आणि त्याच्यामुळे आज सगळी तुमच्यासारखी मंडळी आमच्यापर्यंत पोहोचते आणि आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात दाखवते. त्याच्यात पलीकडे अजून काय बोलू शकतो.
आकाश दादांच्या खरेदीबद्दल ते स्वतः पण नाही सांगत, तुम्ही तरी सांगणार का आपल्या बाईट?
आत्ताच खरेदी केला, सात लाख रुपये देऊन आकाश शेटनी बैल वासरू खरेदी केला.
सुंदर असा डाव्या खांदी पळतो. मुंबईला दोन शर्ती हे केल्या, हा? दोन्ही खांदी पळतो तो. आता मी स्वतःच आकाश शेटला बोलत होतो, आकाश शेट पळवा, भुंगाला आतून टाका, त्याला उजवीला टाका आणि पळवा. आकाश शेट बाजूलाच आहे. मी आता काय मागून कुठली गोष्ट बोलत नाही. मी स्वतःच आम्ही जेव्हा फोनवरती बोलत होतो, काय आपल्या मित्रांची बैल, आमचा किरण शेट आहे वांगणीचा, फायर त्याच्याकडे. आज फायर पण चांगल्या रेंजला पळतो. बघा, फायर ज्या वेळेला घेतलं होतं तेव्हा बऱ्याच लोकांनी आम्हाला ट्रोल केलं होतं, कुठे आम्ही फसलोय, कुठं बैल पळणार नाही. पण त्याचा देवावरती आणि भगवंतावरती खूप विश्वास आहे आणि माझ्यावरती खास करून विश्वास होता. का दा शेठ, तुम्ही जी दिलेली वस्तू आहे, मला गिफ्ट म्हणून दिलेली वस्तू आहे, ती कधीच तुझी मान खाली घालून देणार नाही. जेव्हा पण काढेल तेव्हा पण. आज फायरसाठी त्याला शंभर फोन येतात, कारण की फायर घेताना आम्ही उजव्या खांदी आतून पळवताना घेतला, पण आज तो पब्लिकचा भिताड झालाय, त्याच्यामुळे त्याच ताकदीने पळतोय. येणाऱ्या काळामध्ये भुंगासारखाच फायर आज नाव करणार.
आकाश दादा, मिलिंद दादा आणि तिसरी त्रिमूर्ती तुमच्या सोबत आज नाही. या त्रिमूर्तीची प्रत्येक बिनजोड किंवा तीन फेऱ्याच्या मैदानात चर्चा असते, पण त्यातली एक मूर्ती कमी आहे आणि त्या तीन लोकांवर खूप पब्लिकचं लक्ष असतं आणि ट्रोलिंग या तिघांवर जास्त होते.
ते
काय सांगणार?
आमचा भाऊ आहे, मोठा बंधू आहे, आमचा पडद्याचा मागचा हिरो आहे तो, त्याच्यामुळे काय विषय नाही. कॉल वगैरे आता मी मंदिरामध्ये होतो, आपल्या खंडेरायाचा मुलगावच्या मंदिराचं दर्शन केलं तर जयेश शेठचे दोन फोन आले. मी घाई गडबडीमध्ये बोललो, निवांत होतो, जयेश शेठला फोन करतो आणि तो माझा भाऊ आहे, मी हरो जितो त्याचा फोन मला शंभर टक्के येतोच राहतो. आणि जयेश शेठचा आशीर्वाद आहे, भुंगा घेण्यामध्ये त्याचा खूप मोलाचा सहकार्य आणि वाटा आहे. त्याच्यामुळे आज हे आपण यश बघतो त्याच्यामध्ये त्याचा पण सहकार्याचा आणि त्याचा पण सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये जयेश शेठचा.
येणाऱ्या काळात जेव्हा आकाश दादांची जी खरेदी तुम्ही सांगितली ती पळताना दिसेल भुंग्यासोबत, तुम्ही दोघं एकत्र बसता, पण तुम्ही दोघं आपसमध्ये कधी पळत शर्यत करणार का? खुशी खुशीची खुशी खुशीची एक सोबत बसायचं धाग्यावर.
मारतील आम आम्ही करू, आम्ही करू, पण घरामध्ये घेणार नाही आम्हाला. आकाश शेठला पण नाही घेणार, मला पण नाही घेणार, कारण की हे बाहेरच ठेवतील पूर्ण रात्र पूर्ण दिवस. तिकडे अं, प्रवीण भाऊ आकाश शेठला घरात घेणार, इकडे पप्पू शेठ. कारण की माझे ना आकाश शेठचे संबंध नाही. आकाश शेठचे ने बाबांचे, आकाश शेठच्या बाबांचे ने आमचे बाबांचे सुरुवाती म्हणजे पूर्वीपासून संबंध आहेत. हे जुने लोक आहेत. ही संबंध आपण कसे जपायचे आणि आपण कसे एकत्र राहायचे हे आमच्या हातात आहेत. जर आम्ही आपसामध्ये जर आमची दोघांची भांडणं झाली ना तरी आम्ही एकमेकांच्या विरोधात कधीच बैलगाडी क्षेत्रामध्ये विरोधात नाही पळणार. आणि ज्या दिवशी विरोधात पळणार ना त्या दिवशी आम्ही काहीच कामाचे नाही राहणार, एवढे लक्षात ठेवा.
जेव्हापासून दोन हजार पंचवीस चालू झाला, सुंदर आणि भुंगाची एक वेळा हार झालेली आणि त्या दिवशी मेहरबान आणि भुंगाची हार झाली. दोन हारमध्ये पाच महिन्यात काय शिकवण भेटली?
खूप काय शिकायला भेटलं, खूप काय करायला पण भेटलं आणि काय घडतं आणि काय होतं ते बघायला भेटलं. कारण की मी मगाशीच बोललो ना, बैल येतो मी सांगत नाही कोणाला, आणि बैल आल्यानंतर कळून देत नाही. त्याच्यामुळे हीच सगळं त्याच्या मागचं उदाहरण आहे. आता बैलगाडी क्षेत्रामध्ये माणूस जिंकण्यासाठी काहीही करतो, कुठल्याही स्तरावरती जातो, कुठलीही गोष्ट करतो. माझं एकच मत आहे, जो घाणेरडं कृत्य करतो, जो काहीतरी, आता तुम्ही बघत असाल सोशल मीडियावरती काहीतरी ह्या पाठीमधून गेला, त्या पाठीत गेला, काय पुडी टाकली, तिकडे बैल गेला. बघा, ही अंधश्रद्धा आहे. कोणाच्या बैलाचा वाईट करू नका. जो जो गाडा मालक कुठल्या कुठल्या बैलाचा वाईट करेल त्या मालकाला आयुष्यभर त्या गोष्टीचा पश्चाताप होणार आहे, पण त्याच्या दावणीला आयुष्यात कधीच बैल लागणार नाही. हे तुमच्या युट्यूब मार्फत मी सांगतो.
लिंबू मिरची नक्की असते का?
ती जेवणासाठी असते, सरबत पिण्यासाठी असते, लोकांच्या कुठल्या गोष्टीवरती नसते. ही अंधश्रद्धा आहे. तुम्ही देवाला प्रार्थना करा, देवाचा नामस्मरण करा, देवाला मनामध्ये ठेवा, कृत्य चांगलं करा, शंभर टक्के तुमच्या दावणीला यश राहील. पण दुसऱ्याचा वाईट करून तुम्ही यश प्राप्त कराल ना, तर ही खुशी ही फक्त पंधरा मिनिटाची आहे, तेवढ्या पुरतीची आहे. त्याचा फळ तुम्हाला रिटर्न आहे. ते बोलतात नियतीचा फेरा, नियतीचा फेरा येऊन तुमच्या अंगावरती परत पडणार आहे आणि तीच होतो. बघा, जे जे लोकांच्या बद्दल वाईट करतात त्याची दावण शंभर टक्के खाली राहणार आणि जे चांगलं कृत्य करणार त्याची दावण नेहमी गुलालात राहणार.
चार दिवस सुंदरने गुलाल केला, समजा आकाश दादांकडे लिंबू आहे. भुंगाने गुलाल केला चार दिवस, मिलिंद दादांकडे लिंबू आहे.
मी तर लिंबू, माझ्याकडे संत्री एवढी मोठी, लिंबूचं काय एवढूच काय करणार आहे कोणाचं, संत्री आहे आणि हे परमेश्वराचा आशीर्वाद आहे. मी तर नेहमी बोलतो, चला लोकांच्या बैलांचा वाईट करेल तर मी लखवा मारेल मला. लोकांच्या बैलांचा काय वाईट करणार, आपल्या बैलाच्या मध्ये धमक पाहिजे पळण्याची. आपल्या बैलावरती कष्ट करा, आपला बैल कसा पळत नाही बघा, आपल्या बैलाची ताकद पाहिजे. हे काय लिंबू मिरच्या किती दिवस चालणार, हे जास्त दिवस चालत नाही. नियतीचा फेरा आहे, परत फेरायला लागणार.
इंजेक्शन बद्दल काय सांगणार? खूप जण स्टेरॉइड मारून बैल पळतात.
नाही पळत इंजेक्शन वगैरे काय नसतं. हे सगळ्या गोष्टी माणसाच्या डोक्यामध्ये असतात. बैलांना ताकद येत असेल, बैलांना प्रोटीन म्हणून त्याचा वापर होत असेल, पण इंजेक्शन मारून स्पीड वाढतो किंवा काय होतो, जे इंजेक्शन मारतात त्याच्या बैलांना त्याच मैदानामध्ये अटॅक पण आलेले आहेत. ह्याच गोष्टीमुळे लोकांना वाटतं इंजेक्शन वगैरे स्टेरॉइड मारल्यानंतर किडनीवरती इफेक्ट येतो, किडनीचा इफेक्ट त्यांच्या हृदयावरती होतो, हृदय बंद होतो आणि जाग्यावरती बैल मरतो. कुठले बैल इंजेक्शनवर, बैलावरती कष्ट करा, त्याला खावटी व्यवस्थित ठेवा, टाइम टू टाइम त्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी बैलावरती लक्ष ठेवा. बैल आजारी एका फ्रेश येते बघा, मग पळवा, तुमच्या बैलाला यश शंभर टक्के राहणार.
मोठे बंधू जास्त बोलत नाही, पण पडद्यामागून नक्कीच चर्चेत असतात.
जे कमी बोलतात ते लय डेंजर असतात. मग तो कमी बोलतो पण त्याला आमच्याकडून काय करून घ्यायचं हे तो बरोबर करून घेतो. माझ्यापेक्षा जास्त लक्ष पप्पू शेठचा असतो, कारण की तो आमचा दुसरा डॉक्टर आहे. त्याच्यामुळे काहीच नाही, भुंगा काय करू शकतो आणि कसा फ्रेश आहे किंवा काय त्यांनी बघितलं बघितलं त्याला कळतो, कारण की तेव्हा त्याने अभ्यास केला त्या गोष्टीचा. आणि पप्पू शेठचा सल्ला नेहमी आम्ही घेत असतो, त्याच्या सल्ल्यानुसारच आम्ही प्रत्येक नियोजन करतो.
वीस ते बावीस दिवस जेव्हा भुंगा आजारपणात होता दोन महिन्यापूर्वी, आजारपणाने काय शिकवलं, कसे दिवस होते ते, मैदानात नव्हते जात तुम्ही?
काय नाही, कष्ट कष्ट बघा, कुठलाच बैल असं म्हणजे उलटी करताना नसेल बघितला, भोंगा उलटी करायचा. आणि त्यावेळेला आमच्या पप्पू शेटनी खूप कष्ट केले होते. त्याच्यानंतर परत आमचा भोंगा धडकला होता, त्यावेळेला पण पप्पू शेटनी खूप कष्ट घेतले होते. कारण की त्याला घडवण्याच्या मागे मेन आमचा पप्पू शेटचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो आणि तो खूप कष्ट करत असतो त्याच्या मागे.
कारण जेव्हा घेतला तेव्हा भुंगा एकदम एवढूसा दिसत होता, पण आता त्याचा स्पीड बघून सगळ्यांचे डोळे फिरले.
त्या टायमाला जेव्हा मुलाखतला तुम्ही फर्स्ट टाइम आले होते तेव्हाच तुम्ही मला विचारलं होतं, लोकांचं मत आहे का भोंगाला मिलिंद शेट खायला घालतो का नाही. तसंच आहे, <laughs> पण पूर्ण महाराष्ट्र हलवून टाकलाय.
बरोबर.
ताकद अंगात पाहिजे. पैलवान निसता तब्येतीने फुगून नाही चालत, त्याच्या अंगामध्ये रग लागते. त्याच्या अंगामध्ये रग आहे म्हणून तो आज पूर्ण महाराष्ट्रावरती राज करतो.
जपान नंतर काही वर्षाचा जो गॅप होता आणि आता परत सावकार ग्रुपचं नाव भुंगाने महाराष्ट्रात गाजवत घेतलंय, का अभिमान आहे आता?
अभिमान म्हणजे बघा, आज संपूर्ण महाराष्ट्रात जनतेचं प्रेम भेटतो. जाईल तिथं आपल्याला लोक भुंगाच्या नावाने ओळखतात. अजून काय प्रेम पाहिजे? त्याच्याकडून काहीच अपेक्षा नाही राहिला माझ्या. त्यांनी जे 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 मला पाहिजे होतं ते ते आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे आणि महाराष्ट्रात आज नाव केलंय. कुठल्याही जिल्ह्यात जाऊ दे, कुठल्या तालुक्यात जाऊ दे, मिलिंद पाटील म्हणून हा ओळख ही माझी भुंगाने दिलेली.
दादा, पप्पू दादाने आता आकाश दादांकडे दोन शब्द. मिलिंद दादांच्या आधी गोठ्यावर तुम्ही आले, तुमचा जास्त आनंद आहे, काय सांगणार?
अं, <clears throat> हे दोन माझे भाऊ आहेत. कारण मिलिंद शेठ नेहमी सांगतो की आकाश शेठ आमचा तिसरा भाऊ आहे. कारण याच्या मगाशीच हे मिलिंद शेठचे बंधू आहेत मोठे, मगाशीच आमची एक चर्चा झाली. कारण मिलिंद शेठ बरोबर मी आज नाहीये, मिलिंद शेठचा जेव्हा पडता का होता तेव्हा पण मी सोबत होतो. कारण याच्या पाच वर्षापूर्वी मिलिंद शेठची या बैलगाडी शर्यती क्षेत्रात अशी परिस्थिती होती की आम्ही लय इकडून तिकडून बैल आणली मिलिंद शेठसाठी, पण यश कुठेतरी लागत नव्हतं. ठीक आहे, आज बैलामुळे कुठेतरी नियोजन आणि कुठेतरी तालमेल जमत नव्हतं. पण माझा मित्र, मी नेहमी सांगतो सर्वांना, कधीच कुठल्या गोष्टीची खचून गेला नाही. त्याला माहित होता आणि स्वतःच्या हुनर असली का तो कधीच म्हणजे एखादा फायटर असेल तो एखादी फाईट खेळायला गेला आणि त्या टायमाला त्याच्या स्वतःच्या मनामध्ये असं की ही फाईट मी जिंकू शकतो, आज जरी हारलो तरी मी उद्या जिंकणार. तशी मिलिंद शेठच्या मनात आहे की मी आज जरी हारत असेल तर उद्या माझा शंभर टक्के हा विजय हा निश्चित होणार. त्या बिचाऱ्याने आज एवढ्या दिवसामध्ये स्ट्रगल करून आणि आज प्रत्येक मैदानात भुंगा आज गेल्यानंतर तो विजयाचा गुलाल घेतल्याशिवाय घरी येत नाही. आणि आज सुंदर अशा कडाव मैदा मैदानामध्ये आज या मुंबईमध्ये असं आयोजन केलं होतं कडाव मैदानाचं. मी मागच म- परवाच मिलिंद शेठचा माझा कॉल झाला की मिलिंद शेठ बैल आपला नेणार आहे का, हो शेठ नेणार आहे. तर मी पण त्यांना सजेस्ट केला की अं, जो मेहरबान आणि जो भुंगा ही गाडी खूप चांगली पळते, गाडी चांगला स्पीड सुद्धा लागतो आणि अं, प्रेक्षकांची मनं जिंकणारी गाडी आणि एक आशा आपण ठेवू शकतो की ही गाडी गुलाल घेऊ शकते. तर मिलिंद शेटने हा योगायोग जुळवून आणला आणि आज चांगली अशी गाडी पळून आज विजय प्राप्त केला.
कोणत्याही कोणाही मुलाखत घेऊ द्या, मिलिंद शेठ आणि जयेश शेठची आकाश दादांचं नाव प्रत्येक वेळेस घेतात.
काय आहे बघा, जयेश शेठ पाटील आज हे पण आमचे भरपूर जुने वर्षापासून संबंध आहेत, मिलिंद शेठचे असतील हे पण जुने संबंध आहेत आणि आम्ही तिघांनी हे संबंध टिकून ठेवलेत. आज माझे वडील जरी नसतील नसतील मिलिंद शेठचे वडील नसतील, पण आम्ही सर्वांनी हे संबंध जपून ठेवलेले आहेत. काय बघा, या बैलगाडी शर्यती क्षेत्रात दोस्ती टिकवणे खूप मोठी गोष्ट आहे. एखादा मित्रांनी शब्द दिला, ठीक आहे चल तुझ्याशी शर्यत होणार नाही, त्यानंतर तो परत शर्यत करतो, तो आपला दोस्त नाही. एखादा मित्र म्हटलं आकाश शेठची मिलिंद शेठची माझी कधीच शर्यत होणार नाही आणि तो जर आपली शर्यत करत नाही आणि तो आपल्या पैऱ्यामध्ये पळून एक नंबरात जायला बघतो, तो खरा म्हणजे मित्र.
खूप पब्लिकची डिमांड होती, तुम्ही बोलले होते भुंगा आणि डोंगऱ्या पळवायचा होता, पण डोंगऱ्या आता वर गेला, काय सांगा?
काय झाला विषय, मी मध्ये आमचा चर्चा चालू होती, हे आमचे एक मित्र आहेत शिरी पाटील म्हणून, त्यांचा आमच्या तिघांची चर्चा चालू होती की भुंगा आणि डोंगऱ्या पळवायचा. पण काय झाला, डोंगऱ्या हा वरती मान करून पळतो, भुंगा खाली मान करून पळतो, त्याच्यामुळे योगायोग जुळला नाही. ही बैल घरातली आहेत बघा, कुठल्याच प्रकारे म्हणजे या गोष्टी नाहीत का माझ्या मनाला कुठेतरी वाटलं की डोंगऱ्याने भुंगा पळायला पाहिजे, मी कुठेतरी नाराज. आणि मधला काळ बैल आपला भुंगा आजारी सुद्धा होता, त्या आजाराच्या ह्याच्यातून तो उठून परत तो पळतो, म्हणजे खरोखर त्याच्यामध्ये खूप मोठी गोष्ट आहे आणि एक शक्तिशाली आहे त्याच्या मनामध्ये. आणि खरोखर एक आमचे स्वर्गीय रामदास शेठ पाटील म्हणजे आमचे तात्या लाडके, एक तात्यांच्या नावासाठी तो आज पळतोय.
तुम्ही खरेदी केली आहे, खरेदी नवीन खरेदी आणि भुंगा कधी पळताना दिसेल?
जेव्हा आमच्या दोघांचं मत होईल त्या दिवशी भुंगा पळताना आणि शंभू पळताना दिसायला एक आमचा मोठा बंधू आहे पप्पू शेठ, आम्हाला नेहमी दोघांमध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो एक मधला माणूस आहे पप्पू शेठ, आम्हाला दोघांना कंट्रोल करत असतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीत आम्ही कुठलं पण नियोजन करताना आम्हाला नेहमी सांगत असतो आणि एक मोठ्यांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं असतं. तसं मिलिंद शेठ नेहमी पप्पू शेठचा सल्ला घेतो, मी पण थोडा घेतो पप्पू शेठचा. आणि एक कसा सल्लागारही तसा असावा लागतो, तसा आमचा पप्पू शेठ.
दादा, तुमची एकत्रित आहे, तिघ भाऊ भावासारखे राहता तुम्ही.
हो,
आजचा जो आनंद झालाय, आजचा जो विजय, त्याच्याबद्दल काय सांगणार?
माझ्या भावाची मेहनत आणि त्याच्या मनामध्ये कुठलाही खोटापणा न ठेवता एक दिलदार मनाने बैलगाडी शर्यती क्षेत्रात खेळणारा, त्याच्यामुळे त्याला आज त्याच्या दावणीला यश आहे. कधीच कुठल्या गोष्टीत तो कधीच कोणाला मिलिंद शेठ आमचा आजपर्यंत कधी कोणाला ट्रोल करणार नाही. काही गोष्टी बैलगाडी शर्यती क्षेत्रात सर्व आपण मित्र आहोत की एखाद्या मित्राने ज्या टायमाला गुलाल घेतल्यानंतर त्याला मोटिवेशन करा, त्याला असं हे करू नका की ठीक आहे हा जितलाय तर हा कुठल्या कारणाने जितलाय, हे जितलाय, अशा काही गोष्टी करू नका. सर्व जण आपण या बैलगाडी क्षेत्रात भाऊ भाऊ आहोत, सर्व मिळून आज शोक कसा टिकेल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
दोन्ही भावांच्या माग पडद्यामागचे हिरो तुम्ही आहेत आणि तुम्ही सगळ्यात कमी बोलता आणि कधीच पडद्याच्या पुढे येत नाही, पण सगळ्यात पडद्यामागचे हिरो तुम्ही आहेत, काय सांगाल?
चला हे घ्यायचं. खरं सांग खरं सांगू तर नाही, यांचं दोघांचं मोठं पण आहे, ते मला मान समज तर चांगली गोष्ट आहे. आणि ते विचारतात आपल्याला, थोडा सल्ला दिल्याने काय माणूस काय छोटा होत नाही मोठा होत नाही, पण त्यांनी आपलं जे जे आपण बोलतो ना ते शंभर शंभर टक्के ऐकतात व्यवस्थितपणे आणि ते पुढं कसं पुढं काय नियोजन करतात ते शंभर टक्के नियोजन ते लोक करतात.
आजच्या आनंदाबद्दल काय सांगणार?
आजचा आनंद खरं सांगतो, आज गगनात भरत नाही एवढा आनंद झालेला आम्हाला. आज भुंगा आणि मेहरबान ही गाडी जी पळाली, पहिला पळाली होती ती पण तेव्हा एक नंबरची गाडी पळाली होती आणि आजही पण एक नंबर झालाय. आणि ही गाडी खरं सांगतो ना, एक जोत्याला जोत्याला पळणारी गाडी आहे आणि व्यवस्थित गाडी पळते.
आता भुंगा पळतोय, दोन महिन्यापूर्वी आजारी होता, दादांनी सांगितलं तुमच्या जास्त मेहनत भुंग्यामागे कोणी घेतली नाही तेवढी तुम्ही घेतली, काय सांगाल?
म्हणजे ते आपल्या घराचा नंदी आहे, त्याची मेहनत आपल्याला घेणं गरजेचंच आहे. त्याच मेहनत घेतो म्हणून आज तो आपल्याला आज महाराष्ट्रामध्ये आपलं नाव केलं त्याने, एवढं मोठं नाव, आमच्या बाबांचं नाव केलं, मिलिंदचं नाव केलं आणि आमच्या ग्रुपचं नाव केलं. आज त्यांनी लोकांना दाखवून दिलं सावकार ग्रुप काय आहे आणि भुंगाची राग काय आहे ते लोकांना बघितलंय आणि बघतात लोक.
आजारपणाने ते वीस ते बावीस दिवस काय शिकवलं? कारण तुम्ही मैदानात नव्हते, भुंगा मैदानात नव्हता, काय कसं कसं वाटत होतं भुंगाला तेव्हा आजारपणात बघून?
आज एक सांगू का तुम्हाला, आजारपण पण आजारपण ते वीस पंचवीस बैलांचे काढले ना, त्यामध्ये लोक विसरली होती की भुंगा आता पुढे पळेल का नाही पळेल, पण त्याची त्या बैलामध्ये खरंच धमक आहे, त्या त्या जिद्दी बैल आहे, तो खरंच मालकासाठी पळतो, मालकाच्या नावासाठी पळतो, स्वतःच्या म्हणजे आपल्या जेवढी जेवढी आपली बैल भुंगाचे जे फॅन्स क्लब आहेत त्यांच्यासाठी बैल पळतो.
कारण दादा जेव्हा खरेदी झाला होता तेव्हा खूप जणांनी ट्रोल केलं की सावकार ग्रुपला हा लागणार नाही बैल किंवा एक नंबरात नाही ठेवणार, पण तो दोन ते तीन वेळा आजारी पडून सध्या एक नंबरातच गुलालातच पळतोय.
त्या बैलात खरंच धमकच आहे. आपण बोलतो बैलाला बैलाला जाण आहे.
काय समजत असेल बैलाला?
मालक जी दिवस आपल्या मेहनत आपल्या मालक करतो, तो बघतो ना, माझ्या माझ्यासमोर माझा मालक बसलेला आहे, माझ्या मला तो चारा घालतोय, मला सगळ्या गोष्टी करतो, धुतोय चवतोय, तो मला बैल बघतोच ना. साहजिक गोष्ट, जर बैलाचा मालकच बैलाची एवढी सेवा करतो, बैल पण विचार करणार तो माझ्या मालकाबद्दल, माझ्या मालकाला यश लागू दे, मालकाचं नाव होऊ दे, ते शंभर टक्के तो करतोच ना. आणि बोला.
कारण माग- मागच्या वेळेस पण दादा मला खूप जण बोललेले की मिलिंद शेठ बैलाला खायला देतो की नाही, कारण मैदानात गेल्यावर तो अंग सोडून देतो आणि घरी आल्यावर एकदम तब्येत एकदम म्हणजे मजबूत असते, पण मैदानात आणि घरी
हम्म. ते बैल तो मैदानात गेला की सतत मुतत असतो, सतत कंटिन्यू मुतत असतो. हा मुततो. बैलाची जी तब्येत जी घरी असते ना ती वाटतच नसते. मी मिळून दोन तीन वेळा बोलतो बैल बनतो का ना आपला, आणि घरी बनतो वेगळा आणि आटत बैल वेगळा दिसलेला असतो.
आज जेव्हा मैदानात गेले तुम्ही बैलाबद्दल काय विचार केला होता? आज काय कशी कशी गाडी पळेल?
गाडी तर शंभर टक्के चांगलीच पळते ही गाडी, तर नो डाऊट आहे. गाडी पळणार म्हणजे गाडी धमकच आहे. गाडीची एवढी स्पीड आहे त्या गाडीला की लोक आपण पापणी फेकता गाडी पुढे निघून जाते, एवढी गाडी स्पीड आहे. आणि बैल दोघे एकच समान असल्यामुळे ते गाडीला अंतर लोक कापतो लवकर येतं गाडीला. आणि मैदान पण बैलाच्या लायकीचं मैदान होतं, बैल मैदान पण खूप सुंदर होतं. अशी फाटी मायामध्ये महाराष्ट्रात कुठंच फाटी नाही, एवढी फाटी भारी.
गटालाही गाडी चांगली पळाली, सेमीलाही पळाली आणि फायनललाही पळाली. ड्रायव्हर चेंज झाले दादा, काय सांगा?
आता काय झालं, ते पंकज ड्रायव्हरकडे चार पाच गाड्या असल्या कारणामुळं मग आपल्याला पर्याय कुणाल ड्रायव्हर आमचा घरचाच ड्रायव्हर आहे. आजपर्यंत कुणाल जेव्हा पण गाडी बसला ती गाडी विजय झाली आणि शंभर टक्के त्याचा रेकॉर्ड आहे आमच्याबद्दल. आणि तो आमचा स्वरूपचा एक आहे, त्याला आम्ही बरोबर टायमावरती काढतो.
विठ्ठल नाना लपून येतात, पण आज विठ्ठल नाना काही दिसले नाही.
नाही, विठ्ठलानं काय दोन तीन मैदान असल्या कारण तेव्हा नाव त्यामुळे नाही आले आणि त्यांच्याकडे तब्येत खराब होती. मिलिंदचं बोलणं झालं आमच्या बरोबर, ते पुढच्या मैदानात शंभर टक्के बैला भुंगावर दिसणार.
कारण विठ्ठल नानांना जो भुंगा पळतो तो दुसऱ्या ड्रायव्हरांपेक्षा जास्त पळतो, अशी पब्लिकची म्हणजे सोच आहे.
हा साहजिक आहे. विठ्ठल नानाची, हा विठ्ठल नाना ड्रायव्हर आहेत ना, हे ड्रायव्हरातले देव ड्रायव्हर आहेत. त्यांच्याकडे जादू आहे, कला आहे. तुम्ही त्यांचा हात बघा, बैलाचा हात कसा पडलेला असतो. बाकी ड्रायव्हर बाकी ड्रायव्हरांच्या हातामध्ये त्यांच्या हातामध्ये किती जादू आहे बघा. त्या त्या माणस तो ड्रायव्हर ड्रायव्हर असे आहेत ना, ते दोन मिनिटं एक सेकंड पण गाडीवर थांबत नाही, ते कंटिन्यू गाडीवर हात चालू असतो. आणि बैल कसा वाढवायचा, बैल कसा पुढे फेकायचा, बैल कसा कालवायचा, त्यांच्याकडे कला आहे ती गोष्टी.
घोटचा सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले, त्या दिवशी बिनजोड झाली. परत घोटचा सर्जा आणि बकासूर आणि भुंगा कधी बसताना एकत्र दिसतील?
दिसणार ना, शंभर टक्के दिसणार. हे हे आपले सगळे घरचे नंदी आहेत आणि सगळ्यांचं मन जुळलेले आहेत. आज अरुण शेठ झाला तर मिलिंद शेठ चांगले संबंध आहेत. मोहिल शेठ झाला, रोज मोहिल शेठ मिलिंद शेठला फोन करतो, ते सगळे- सगळ्यांचे संबंध चांगले. आणि आज नवटा हे पहिले होणारच शंभर टक्के. का नाही होणार? बैल आपली पळतात तर ते पा- शंभर टक्के पहिले होणारच ना.
आपण अं, स्वतःला भाग्यवान समजतो अं, त्याच्याबरोबर पळण्यासाठी, कारण की अं, कोणाचेच भाग्य नसतात बकासूरवर पळताना. आणि भुंगानी त्यांना हरवलं म्हणजे काय मोठा भुंगाने पराक्रम केला असं नाही. तो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, तो माझ्या मी स्वतः त्याला देव मानतो. त्या त्या दिवशी मोहलला पण मी पण आवाज दिला आणि मोहित पण बघत असतो, मी नेहमी सांगत असतो, कारण की त्याचा मी आशीर्वाद घेतो. आणि त्याला अं, आपण हरवलं म्हणजे आपण काय हे नाही. भुंगा आणि अं, बकासूर ज्या टायमाला मी स्वतःहून त्यांना फोन केला होता त्या टायमाला मला बोलतील पहिला, तर आपण स्वतःला भाग्यवान समजू का बकासूर बरोबर आमचा भुंगा पळाला. कारण की भुंगा बरोबर बकासूर नाही, बकासूर आपण मागू पळण्यासाठी, कारण की आपल्यासारखे खूप त्यांच्या लाईनीमध्ये आहेत, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. बकासूर देव तो देवच राहणार.
घोटचा सर्जा आणि भुंगाची गाडी पण नवीन नवीन जेव्हा झुपलेली दोन ते तीन वेळा भयानक भयानक स्पीड होता.
आता पण ती काय भयानच पळणार आहे. हे कधीतरी भूतान भविष्य हा पहिला घडणारच आहे. पण तेव्हा पण बघा, प्रेक्षकांना मन जिंकणारी गाडी पळणार आहे. मन जिंकेल पक्ष, पक्षांना वाटेल आम्ही काय ते डोळ्याचं पारणं फिरणारी गाडी बघितली. आणि ही ही जोडी लोकांच्या पलीकडेची स्पीड लावणारी गाडी होणार आहे बघा पुढे.
कारण येणाऱ्या काळात बिंजोडला तर अं, म्हणजे एकदा बिंजोडला घोटचा सर्जा आणि भुंगा पळालाय, घाटावर एकदा बकासूर आणि भुंगाचा अं, फेरा झालाय. तीन फेऱ्याच्या मैदानात हे दोन्ही बैल कधी दिसतील? कारण आता पाऊस पडल्यावर भुंगा शंभर टक्के वरती जाणार आहे. शेवटच्या प्रश्नाकडे वळू.
होणार हा शंभर टक्के पुढच्या दोन एक महिन्यामध्ये हा नियोजन शंभर टक्के होणार. आणि मिलिंद आणि अरुण शेठ जे बोलतील त्यांचा पहिला फायनल टक्के होणार आणि आणि आज गाडी पळणार.
चालेल दादा, एवढा वेळ तुम्ही आमच्यासाठी काढला. आजच्या आजच्या गुलालाबद्दल तुमचं अभिनंदन आणि पुढच्या मैदानासाठी खूप खूप ऑल the best.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असंच प्रेम असू द्या, असंच प्रेम असू द्या.